नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspire Academy च्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जो सेट पेपर होणार आहे त्या सेट पेपरमध्ये जो अभ्यासक्रम आहे त्यानुसार किती युनिट्स आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, सेट पेपरसाठी आपल्याला अभ्यासाला टोटल 10 युनिट्स आहेत. ठीक आहे, तर आपण त्यांची एक एक नावं बघूयात. तर त्या 10 युनिटबद्दल सांगायचं झालं तर प्रत्येक युनिटमध्ये आपल्याला 5 प्रश्न असणार आहेत आणि असे टोटल 10 युनिट्स आहेत. म्हणजे एकूण प्रश्न आपल्याला सेट पेपर 1मध्ये हे 50 प्रश्न असणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क्स असणार, म्हणजे जो पूर्ण पेपर आहे पेपर 1 त्या पेपरचं वेटेज हे 100 मार्क्स असणार आहे. ठीक आहे, तर आपण बघूयात 10 युनिट्स कोणते कोणते आहेत. तर पहिल्या युनिटचं नाव आहे टीचिंग ॲप्टिट्यूड. ठीक आहे, प्रत्येक युनिटवर आपल्याला 5 मार्काचं वेटेज आहे, त्यानुसार आपल्याला त्या युनिटची तयारी करायची आहे. ठीक आहे, आणि दुसरे युनिट बघूयात. दुसरे युनिट आहे रिसर्च ॲप्टिट्यूड. ठीक आहे, नंतर बघूयात तिसरं जे युनिट आहे, तिसरे युनिट आहे कॉम्प्रहेन्शन. कॉम्प्रहेन्शनमध्ये एक पॅसेज दिलेला असतो, सोपा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला त्याची उत्तरं द्यायची आहे. ठीक आहे, चौथं जे युनिट आहे ते तुमचं कम्युनिकेशन आहे. ठीक आहे, चौथं जे युनिट आहे त्याचं नाव आहे कम्युनिकेशन. ओके, पाचवं जे युनिट आहे त्याच्यामध्ये मॅथ्स, मॅथमॅटिकल रिजनिंग हे येणार आहे. ठीक आहे, हे जे समोरचे युनिट आहेत ते काही 3 युनिट आहेत ते मी तुम्हाला मॅथ्सशी रिलेटेड आहेत, मॅथ आणि रिजनिंगशी. नंतर आहे लॉजिकल रिजनिंग. ओके, नंतरचे युनिट आहे लॉजिकल रिजनिंग. ओके, नंतरचं बघा, नंतरचं युनिट आहे डाटा इंटरप्रिटेशन. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पाय चार्ट दिलेले असतील, ठीक आहे, किंवा बारग्राफ दिलेले असतील, त्याच्यानुसार तुम्हाला याची उत्तरं काढायची आहेत. डिटेल एक्सप्लेनेशन आपण नंतर बघूयात, यांची मराठीतून नाव वगैरे सर्व आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. ठीक आहे, नंतर जे जे युनिट आहे त्याचं नाव आहे information and communication technology. Okay, जे नंतरचे युनिट आहे त्याचं नाव आहे पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट. ठीक आहे, आणि जे नंतरचे युनिट आहे त्याचं नाव आहे हायर एज्युकेशन सिस्टम. ओके, तर अशा प्रकारे हे टोटल युनिट्स आहेत, हे आपण बघितले आहेत, त्यांचे नावं आहेत. ठीक आहे, 10 युनिट्स आहेत, प्रत्येकी 5 प्रश्न, असे टोटल 50 प्रश्न तुम्हाला विचारले जातील आणि प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क्स. ठीक आहे, निगेटिव्ह सिस्टीम नाही, असे 100 मार्क्स तुम्हाला या पेपर 1मध्ये विचारले जातील. ठीक आहे, सेट जो पेपर असतो त्याच्यामध्ये 2 पेपर असतात, पेपर 1 आणि पेपर 2. ठीक आहे, पेपर 2 हा तुमच्या विषयाशी रिलेटेड असतो. तुमचा जो कोणताही विषय असेल, तुम्ही ज्या विषयात मास्टर्स डिग्री केलेली आहे, MSc असेल, MA असेल, ज्या विषयात तुम्ही मास्टर्स डिग्री केलेली आहे त्या विषयाशी संदर्भित हा दुसरा पेपर असतो. आणि पेपर 1 जो असतो तो सर्वांना कॉमन असतो. ठीक आहे, त्याच्या आपण हे आता सद्यस्थितीत या व्हिडिओमध्ये आपण 10 युनिट बघितलेले आहेत की कोणते 10 युनिट आहेत, त्यावर हा पेपर 1 बेस असतो. ठीक आहे, तर आता बघूया, सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, एक मी तुम्हाला असाइनमेंट देतो. ठीक आहे, जी गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे सेट पेपरची, ठीक आहे, सेट प्रिव्हियस इयर क्वेश्चन टाका, सेट प्रिव्हियस इयर क्वेश्चन टाका गुगलला, तुम्हाला ही वेबसाईट मिळेल. ठीक आहे, ही वेबसाईट मिळाल्याच्या नंतर काय करा, क्वेश्चन पेपर तुम्ही काढायचे आहेत. इथे एक्झाम सिलेक्ट करा. ठीक आहे, एक्झाम सिलेक्ट केल्यानंतर जे पेपर आहेत टोटल मागचे, आधी आत्तापर्यंत जेवढ्या एक्झाम झालेल्या आहेत त्याचे जे पेपर आहेत ते तुम्हाला इथून काढायचे. प्लस तुम्हाला हे बघा, इथं क्वेश्चन पेपर आहेत आणि इथे ॲन्सर की आहेत, तुम्हाला दोन्ही काढायचे आहेत आणि ते पेपर एकदा बघा. पेपर हा खूप सोपा असतो. ठीक आहे, पेपर खूप अवघड नसतो. तर ठीक आहे, तर या वेबसाईटवरून तुम्ही सगळे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत ते बघू शकता आणि त्यांची उत्तरपत्रिकासुद्धा इथे दिलेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुमच्यासाठी सध्या एक असाइनमेंट आहे, हे पेपर बघून घ्या आणि त्यांचे उत्तरं बघून घ्या. ठीक आहे, तर आपण नंतर एक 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 युनिट याची तयारी करूयात. ज्या विद्यार्थ्यांना सेट पेपरच्या नोट्स पाहिजे आहेत त्या नोट्स मराठीमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत, इंग्लिशमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. ठीक आहे, आणि ते जे आहेत नोट्स त्यांच्या शॉर्ट नोट्ससुद्धा आहेत. ठीक आहे, शॉर्ट नोट्स म्हणजे परीक्षा जवळ आहे, 2-3 दिवसच बाकी आहेत, किंवा ज्या नोट्स आहेत अशा नोट्स की ज्या पाठ करायच्या आहेत त्या शॉर्ट नोट्स आहेत, ज्या परीक्षेच्या आधी तुम्हाला त्यांचा नक्कीच फायदा होईल. तर ते ज्यांना पाहिजे असेल तर इथे खाली संपर्क क्रमांक आहे, या संपर्क क्रमांकावर तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा फोन करा. ठीक आहे, जी फीज आहे नोट्सची इन्फोग्राफी 2.0 या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड करण्यात येईल. ठीक आहे, तर ती फी आहे 399 रुपये. ठीक आहे, एक qr card मिळेल, त्या qr कार्डवर पेमेंट केल्याच्या नंतर त्याचा स्क्रीनशॉट या नंबरवर तुम्ही पाठवू शकता. तर या व्हिडिओमध्ये बस एवढंच. ज्यांना नोट्स पाहिजे आहे इन्फोग्राफी 2.0 या ग्रुपमध्ये जॉईन करायचे आहे त्यांनी या नंबरवर संपर्क करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.